Speech therapy जी असते, तर ज्या व्यक्तीला किंवा ज्या मुलांना बोलायला प्रॉब्लेम असतो, संवाद साधायला प्रॉब्लेम असतो, अशांच्यासाठी स्पीच थेरपी असते. आता स्पीच थेरपी ज्यांना दिली जाते तर त्याच्यामध्ये मी ज्यांच्यावरती काम करते तर ती आहे जास्ती लहान मुलं.
हम्म.
तर जेव्हा मूल हे वयानुसार बोलत नाही त्या त्या मुलांच्यासाठी स्पीच थेरपी रेकमेंड केली जाते.
बर.
त्या मुलांना लिप टाय आणि टंग टाय चा प्रॉब्लेम असेल, हिअरिंग लॉस असेल, अशांना स्पीच थेरपी रेकमेंड केली जाते.
हम्म.
त्याचबरोबर स्पीच अँड लँग्वेज डिले असं त्याचं पूर्ण नाव असल्यामुळे ज्या मुलांना भाषा विकसित झालेली नसते त्यांच्यासाठी सुद्धा स्पीच थेरपी दिली जाते.
हम्म. अच्छा.
सो जेव्हा स्पीच थेरपी दिली जाते तेव्हा मी नेहमी पेरेंट्सना सांगते की जेव्हा तुम्ही स्पीच थेरपी सेशन चालू कराल तेव्हा मुलांच्या फंक्शनल लँग्वेजवरती जास्तीत जास्त काम करायला सुरुवात करा.
हम्म.
कारण का अशी जी मुलं असतात की ज्यांना अकॅडमिक गोष्टी व्यवस्थित येत आहेत तर त्यांच्या त्या गोष्टींवरती काम झालेलं आहे की शिकवताना, त्यांच्याशी खेळताना एबीसीडी काय आहे, पझल्स येत आहेत किंवा राईम्स म्हणता येत आहेत, तर ते काम त्याच्यावरती झालेलं आहे.
हम्म. हो, बरोबर. हम्म. हम्म. हो. हो. हम्म.
पण त्यांना मेजर जे आपल्याला फंक्शनल लँग्वेज जी कम्युनिकेशन करण्यासाठी लागते तीच नसल्यामुळे त्यांना ते जमत.
ओके. हम्म. Okay okay. नमस्कार, मी तुमची host Priyanka. Piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. खरं तर parenting हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. जितक्या व्यक्ती तितके अनुभव, तितकी वेगवेगळी मतं. मग ऐकायचं कोणाचं? काही मुलं अभ्यासात हुशार असतात, काही मुलं खेळात हुशार असतात, काही मुलं कमी बोलतात, काही मुलं लाजरी बुजरी असतात, काही मुलांना बोलायला प्रॉब्लेम येतो, काही मुलांना मोठे होऊन सुद्धा बोलायला प्रॉब्लेम येतो, काही मुलं चित्र खूप छान काढतात, काही मुलं कॅल्क्युलेशन फार छान करतात, पण इतरांच्यात मिक्सअप व्हायला घाबरतात किंवा कोण समोर आलं तर पटकन लाजरी बुजरी होतात, मागे हटतात. तर अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस पालकांनी गोंधळून न जाता ठराविक दिशेने जोपासना करून स्वतः शांत आणि स्थिर राहून मुलांना समजून घेतलं पाहिजे. पण मग हे कसं करायचं? म्हणूनच आजच्या आपल्या एपिसोडमध्ये खास गेस्ट आल्यात, त्या एक स्पीच थेरपिस्ट आहेत आणि अशा पालकांना त्या मार्गदर्शन करतात ज्यांची मुलं खूप लाजरी बुजरी आहेत, मिक्सअप व्हायला घाबरतात, ज्यांना बोलण्यात थोडा प्रॉब्लेम जाणवतो, सगळ्या गोष्टीत हुशार आहेत पण बोलायला त्यांना जड जातं किंवा मागे हटतात प्रत्येक गोष्टीत. तर हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा आणि Piyu the storyteller या युट्यूब चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करून त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यामुळेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. तर आजच्या आपल्या एपिसोडमध्ये खास पाहुणे आल्या आहेत, मी त्यांचं स्वागत करते. Ruta Bhide, welcome ma'am.
Thank you thank you.
Ruta Bhide या A S D clinical specialist आहेत आणि चाइल्ड काउन्सिलरही आहेत.
सो आज आम्ही स्पीच थेरपी या विषयावर बोलणार आहे. तर थोडं बेसिक पासून सुरुवात करायचं म्हणलं तर मुलांनी कमी बोलणं किंवा वेळेत बोलणं हे किती महत्वाचं आहे आणि नाही बोललं तर त्याचा त्रास मुलांना कसा काय होतो?
मुलांनी बोलणं म्हणजे वयानुसार बोलणं खूप गरजेचं असतं. वयानुसार बोलणं म्हणजे एक वर्षाचं मूल किंवा दोन वर्षाचं मूल किंवा तीन वर्षाचं मूल जेव्हा शाळेत जातं तेव्हा त्याला त्याच्या बेसिक गरजा सांगता आल्या पाहिजेत, वाक्यांमध्ये सांगता बोलता आलं पाहिजे. त्याला तीन वर्षाला बाकीच्या मुलांच्या बरोबर संवाद साधता आला पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात. अजून एक महत्वाची गोष्ट की जर का हे जमलं नाही, हे करता आलं नाही तर ऑटिझमची लक्षणं दिसू शकतात मुलांमध्ये, किंवा मुलांना प्रॉब्लेम येतो की कम्युनिकेट, संवादच साधता येत नाही, मग त्यांच्यामध्ये हायपर ऍक्टिव्हिटी पण वाढण्याची शक्यता असते, चिडचिड वाढण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे एक जो कनेक्ट असतो, सोशल कनेक्ट असतो, तर तोच तुटून जातो.
हम्म हो बर हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म पण ती मुलं थोडी मागे राहतात किंवा लाजरी बुजरी होतात.
बरोबर बरोबर बरोबर.
तर स्पीच थेरपी ही काय नक्की थेरपी असते आणि त्याचा फायदा कोणाकोणाला होतो?
स्पीच थेरपी जी असते तर ज्या व्यक्तीला किंवा ज्या मुलांना बोलायला प्रॉब्लेम असतो, संवाद साधायला प्रॉब्लेम असतो, अशांच्यासाठी स्पीच थेरपी असते. आता स्पीच थेरपी ज्यांना दिली जाते तर त्याच्यामध्ये मी ज्यांच्यावरती काम करते तर ती आहे जास्ती लहान मुलं.
हम्म
तर जेव्हा मूल हे वयानुसार बोलत नाही त्या त्या मुलांच्यासाठी स्पीच थेरपी रेकमेंड केली जाते.
ओके.
ज्या मुलांना लिप टाय आणि टंग टाय चा प्रॉब्लेम असेल, हिअरिंग लॉस असेल, अशांना स्पीच थेरपी रेकमेंड केली जाते.
हम्म
त्याचबरोबर स्पीच अँड लँग्वेज डिले असं त्याचं पूर्ण नाव असल्यामुळे ज्या मुलांना भाषा विकसित झालेली नसते त्यांच्यासाठी सुद्धा स्पीच थेरपी दिली जाते.
हम्म अच्छा, पण हे सायकोलॉजिकल आहे का काही? सायकोलॉजिकल आणि असं काही रिलेटेड आहे का हे या गोष्टी?
सायकोलॉजिकल रिलेटेड नाही, मी म्हणेन की सध्या जर का तुम्ही मला विचारलं तर एन्व्हायरमेंटल फॅक्टर हा खूप आहे.
ओके.
घरातलं वातावरण स्पेसिफिकली त्याच्यामध्ये की घरामध्ये जर का पेरेंट्सचा आणि मुलांचा संवाद किंवा जे केअरगिव्हर्स आहेत त्यांचा आणि मुलांचा संवाद कमी झाला असेल आणि त्यांचा जर का गॅजेटशी संवाद वाढलेला असेल तर मुलं बऱ्याचदा, आता मला खूप केसेस मी हँडल करते त्याच्यामध्ये की मुलं फक्त गॅजेटची लँग्वेज वापरताना दिसतात.
हम्म बर हम्म ओके. हम्म हो हो येस.
म्हणजे त्यांना ए टू झेड येत असतं, त्यांना कलर्स येत असतात, त्यांना नंबर्स येत असतात, पण त्यांना बोलता येत नसतं.
हम्म बोलता येत नसतं.
तर हा खूप महत्वाचा त्यांच्या घडा म्हणजे पूर्ण वाढीचा प्रॉब्लेम दिसून येतो.
वाढीचा राईट. माझ्या मैत्रिणीची एक केस सांगताय. माझ्या मैत्रिणीचा मुलगा असंच सगळं पहिल्यापासून हातात मोबाईल आणि अगदी दीड दोन वर्षाचा असल्यापासून सगळे त्याला राईम्स माहिती होते, सगळं माहिती होतं, पण मित्रांमध्ये, त्याच्या बरोबरीच्या मुलांमध्ये मिक्सअप व्हायला त्याला जमायचंच नाही.
हम्म. करेक्ट.
म्हणजे त्याला सगळं याचं ऍक्सेंट विथ ऍक्सेंट बोलायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला यायच्या, पण मिक्सअप होणं किंवा पुढे जाऊन बोलणं हे खूपच नव्हतंच म्हणजे त्याच्यामध्ये.
याच्यासाठी आपल्याला फंक्शनल लँग्वेजवरती काम करायला लागतं.
ओके.
सो जेव्हा स्पीच थेरपी दिली जाते किंवा मी नेहमी पेरेंट्सना सांगते की जेव्हा तुम्ही स्पीच थेरपी सेशन चालू कराल तेव्हा मुलांच्या फंक्शनल लँग्वेजवरती जास्तीत जास्त काम करायला सुरुवात करा.
हम्म.
कारण का अशी जी मुलं असतात की ज्यांना अकॅडमिक गोष्टी व्यवस्थित येत आहेत तर त्यांच्या त्या गोष्टींवरती काम झालेलं आहे की शिकवताना, त्यांच्याशी खेळताना एबीसीडी काय आहे, पझल्स येत आहेत किंवा राईम्स म्हणता येत आहेत, तर ते काम त्याच्यावरती झालेलं आहे.
हम्म. हो, बरोबर. हम्म हम्म. हो. हो. हम्म.
पण त्यांना मेजर जे आपल्याला फंक्शनल लँग्वेज जी कम्युनिकेशन करण्यासाठी लागते तीच नसल्यामुळे त्यांना ते जमत.
ओके. हम्म. ओके ओके फार महत्वाची गोष्ट सांगितली तुम्ही. <laughs> तर हा तुमचा स्पीच थेरपी सेशन कसा असतो, कसा डिझाईन केलेला असतो?
स्पीच थेरपी सेशन मध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जी गरजेची असते ती म्हणजे असेसमेंट.
हम्म.
आता असेसमेंट बऱ्याचदा पेरेंट्सना वाटतं काय गरज आहे असेसमेंटची, तर ती स्किप करून चालतच नाही.
हम्म. ओके.
याचं कारण असं असतं की जेव्हा कुठलीही केस आमच्याकडे येते तर त्यावेळेला ती केस समजून घेणं खूप गरजेचं असतं.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यासाठी त्या मुलाला कुठल्या गोष्टीची गरज आहे, मी त्याला स्टार्टिंग पॉइंट असं नाव ठेवलेलं आहे.
हम्म.
सो प्रत्येक मुलाचा स्टार्टिंग पॉइंट हा वेगळा असतो.
बरोबर.
जरी तीन वर्षाचं चार वर्षाचं मूल माझ्याकडे आलेलं आहे तर एखाद्या मुलाला ऑलरेडी शब्द बोलता येत आहेत पण वाक्य बोलता येत नाहीयेत, पण दुसऱ्या मुलाला शब्दच बोलता येत नाहीयेत, मग त्याचा आणि ह्याचा स्टार्टिंग पॉइंट हा वेगळा असतो.
हम्म. हम्म. बरोबर. हा. Okay, right.
त्याच्या ह्या छोट्या छोट्या कारणांसाठी असेसमेंट खूप गरजेची असते. डिटेलमध्ये असेसमेंट होते. त्याच्यानंतर
मग त्या असेसमेंट मध्ये नक्की काय असतं
असेसमेंटमध्ये प्रश्न विचारलेले असतात, तर मुलांची हिस्ट्री घेतली जाते, हा मुलांची आणि पालकांची हिस्ट्री घेतली जाते, रूट कॉज शोधण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न केला जातो आणि ह्या सगळ्यामुळे जी असेसमेंट झाल्यानंतर आपल्याला एक प्लॅन बनवता येतो.
मुलांशी रिलेटेड? ओके. हम्म. बरं.
त्याला जे स्पेशल एज्युकेटर्स असतात ते त्याला आयईपी प्लॅन म्हणतात, इंडिव्हिज्युअलाइज एज्युकेशनल प्रोग्राम असंही त्याचं नाव आहे, जे की स्पीच थेरपीच्या मध्ये सुद्धा बनवू शकतो आपण.
ओके. बर. हम्म. बर.
एक आपल्याला ना आयडिया मिळण्यासाठी किंवा जो स्टार्टिंग पॉइंट आहे त्याच्यानंतर पुढचे काही महिने आपल्याला त्या मुलावरती काम करायचं असतं, त्याच्यासाठीचा एक आपल्याला प्लॅन बनवण्यासाठी ही असेसमेंट असते.
हम्म. ओके.
तर थेरपी सेशन्स मध्ये मुलांच्याकडनं वेगळे वेगळे एक्सरसाइज, वेगळे वेगळे ऍक्टिव्हिटीज करून घेतल्या जातात आणि त्याच्यानुसार त्यांचं स्पीच डेव्हलप केलं जातं.
ओके. सो असं सगळं हे सेशन चालतं.
करेक्ट.
तर अं, मुलांचं प्रॉपर बोलणं कुठल्या एज पासून चालू झालं पाहिजे आणि हे डिले डिले इन स्पीच किंवा हायपर ऍक्टिव्ह हे ओळखायचं कसं पेरेंट्सनी स्पेशली?
मुलांचं खरं सांगायचं तर तीन एक महिन्याची ती झाली की त्याला आपण आवाज काढणं जे म्हणतात मुलं, तर ते सुरुवात करतात.
हम्म हम्म ओके.
एक वर्षाचं जे मूल असतं तर ते आई, बाबा किंवा दादा, आजी असे छोटे छोटे शब्द पेरेंट्सना बघून, हे महत्वाचं आहे, तर ते बघून बोलायला अगदी सुरुवात करतात.
हम्म छोटे छोटे शब्द, हा, दोन दोन. हम्म बरोबर. हम्म हम्म हम्म
हाय बाय करतात, गेस्चर वाईज पण बोलायला बऱ्यापैकी सुरुवात करतात. नंतर जसं एक वर्षापासून थोडंसं मूल पुढे जातं तसं एक अठरा महिन्यापर्यंत मुलांनी पॉइंटिंग करणं गरजेचं असतं.
हम्म ओके.
सो पॉइंटिंग करून सांगणं गरजेचं असतं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर दोन वर्षाची मुलं छोटी छोटी दोन दोन अक्षर, दोन दोन शब्दांची वाक्य बोलायला, म्हणजे इथे ये, तू जा, मला नको, अशी जी बोलायला लागतात.
हम्म ओके. हम्म अशी बोलायला, हा, सोपी सोपी
आणि तीन वर्षाची जी मुलं असतात तर ती पूर्ण वाक्याच्या वाक्य बोलणं एक्सपेक्टेड आहे किंवा काय झालं, हा काय झालं काय नाही ते सांगणं गरजेचं असतं त्यांनी.
बोलायला सुरुवात, कारण तोपर्यंत शाळेत जायचं अ, वय झालेलं. हम्म
सो साधारण मी तीन वर्षापर्यंतच तुम्हाला सांगितलं.
ओके.
आता ओळखायचं कसं, तर बऱ्याचदा आपल्याला असं दिसून येतं की मुलं आपल्याला रिप्लाय देत नाही, त्यांच्या नावाला पण खूपदा रिप्लाय देत नसतात, आय कॉन्टॅक्ट देत नसतात किंवा आय कॉन्टॅक्ट दिला तरी तो स्थिर आय कॉन्टॅक्ट नसतो.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म
मग त्याच्यानंतर नावाला रिप्लाय दिला नाही तर कधीतरी मग आपल्याला एखादं खेळणं दाखवायला लागतं की हे बघ, किंवा एखादं चॉकलेट दाखवतात पेरेंट्स, त्यांच्या आवडीच्या गोष्टी दाखवतात, तर ते दाखवल्यानंतर मग मुलांनी मान वळवली तर मग असं वाटतं की हा ह्याला आपलं नाव कळलंय वगैरे.
हम्म हा हा राईट. कळतंय. हा, ओके.
तर अजून एक रिस्पॉन्ड टू नेम असा विषय आहे म्हणून एक सांगते की बऱ्याच जण मुलाला एकाच एक नाव सोडून अनेक नावांनी बोललं बोलवलं जातं, मग त्याच्यामुळे सुद्धा त्यांचं कन्फ्युजन होतं.
हम्म हम्म खरंय, कन्फ्युजन होतं.
तर <laughs> खूपदा ते आधी पेरेंट्सनी चेक केलं केलं पाहिजे की आपण एकाच नावाने बोलवत बोलवतो आहे ना मुलाला, जर का अनेक नावांनी बोलवत असू तर त्याचं कन्फ्युजन होणार आहे.
लक्ष ठेवायला. हम्म हम्म बरोबर. हो हो.
त्याच्यानंतर एका जागी अजिबात न बसणं, कॉन्सन्ट्रेट न करणं, त्याच्या आपण ज्या गोष्टी किंवा प्रश्नांना छोटे छोटे गोष्टी सांगत आहोत त्यांना रिप्लाय न देणं, छोट्या छोट्या इन्स्ट्रक्शन फॉलो न न करणं, ही सगळी डिलेजची चे सिम्पटम्स आहेत किंवा these are the warning signs I can say.
हम्म न होणं. हम्म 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 सिम्पटम्स आहेत. बर. Okay okay. तुमच्याकडे अशी एखादी केस आली आहे का की स्पीच थेरपीसाठी एखादं अ, मूल आलंय आणि अ, तुमच्याकडून counselling घेतल्यानंतर त्याच्यामध्ये फरक पडला आणि तो व्यवस्थित बोलायला लागला?
माझ्याकडे आलेल्या अनेक केसेसमध्ये शून्य बोलणारी मुलं होती, म्हणजे झिप, ती एकही अक्षर एकही शब्द बोलायची नाहीत, आई बाबा हे पण बोलायची नाहीत.
हो. बर.
आणि एक केस मी तुम्हाला सांगेन की मी सेशन चालू करण्याच्या वेळेला तो मुलगा साडेतीन वर्षाचा होता.
हम्म
ते पेरेंट्स साडेतीन वर्ष थांबले.
हम्म.
थांबले याच्यासाठी कारण का त्या मुलाचे जे आजी आजोबा म्हणत होते तर ते त्यांच्या आई बाबांना म्हणत होते की नाही, तू पण उशिराच तर बोलत होतीस, मग त्याला तो पण उशिराच बोलेल, काही नाही, दोन वर्षाला मुलं बोलतात, तीन वर्षाला बोलतात, शाळेत घाल तो बोलायला लागेल.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता शाळा झाली, हे झालं, तर सगळं झालं, तरी सुद्धा साडेतीन वर्षाचा मुलगा झाला आणि तरी सुद्धा तो एक वर्षाच्या मुलासारखं आई बाबा म्हणत नाहीये.
हम्म. बाप. हम्म. हम्म. हम्म.
म्हटल्यानंतर ती ते पेरेंट अर्थातच माझ्याकडे आल्यावरती मी असेसमेंट केली आणि माझ्या लक्षात आलं की तो शब्दच काय साऊंड सुद्धा काढत नाही, जे की अगदी बॅबलिंग म्हणतो आपण त्याला, एक वर्षाचं बाळ बॅबलिंग करत असतं, डॅडा बाबा मामा याला, तर ते सुद्धा तो करत नव्हता.
हम्म. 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 हो, बरोबर. हो. हम्म.
तर हळूहळू त्याच त्याला स्वतःच अवेअरनेस, स्वतः आपलं काय चालू आहे, तो भाषा पूर्णपणे पाटी कोरी होती म्हणेन मी त्याची, तर ती हळूहळू डेव्हलप करून साधारण एक वर्ष त्याच्यावरती पूर्णपणे काम केलं आणि त्याच्यानंतर तो मुलगा अगदी व्यवस्थित, म्हणजे आता तो नॉर्मल मुलांच्या शाळेत जाऊन व्यवस्थित अभ्यास करून खेळणं, त्याच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
बापरे. हा. बर. हो. वा. चालू.
सो अशाही असंही गोष्टी होतात, त्यामुळे काही असं होत नाही की अरे बापरे माझ्या मुलाला स्पीच डिले झाला तर आता सगळं संपलं, असं नाहीये.
मस्त. हो. हो. हम्म. हम्म.
कारण का खूपदा पेरेंट्स म्हणत जेव्हा गुगल सर्च करतात तर त्यावेळेला असं दिसतं की स्पीच डिले टाकल्यानंतर लगेचच ऑटिझम येतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर स्पीच हा सो गैरसमज आहे की माझ्या मुलाला जर का स्पीच डिले झाला असेल तर त्याला ऑटिझम झालेलाच आहे, तर असं नाहीये.
असा एक गैरसमज आहे. हो, बरोबर. हम्म. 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 हम्म.
असेसमेंट केल्यानंतरच तुम्हाला ते कळू शकेल.
ओके. सो जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय टेकअवे मेसेज द्याल तुम्ही?
टेक अवे मेसेज एवढाच आहे की जर का तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये वयानुसार त्यांचं स्पीच डेव्हलप होताना दिसत नसेल तर प्लीज वेळ घालवू नका, लवकरात लवकर तज्ञांचा सल्ला घ्या, त्यांना भेटा आणि जेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या मुलावरती काम करायला सुरुवात कराल तेवढं जास्ती चांगलं आहे.
नक्की.
आणि मुलांच्या बरोबर कम्युनिकेशन करा, संवाद साधा, त्यांच्याबरोबर भरपूर खेळा आणि happy parenting.
<laughs> Lovely. मस्त. आजचा आपला पॉडकास्ट खूपच छान झाला आणि इन्फॉर्मेटिव्ह झालाय आणि होपफुली आपले सगळे प्रेक्षक त्याच्याशी कनेक्ट करू शकले असतील. So thank you so much आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी छान इन्फॉर्मेशन सगळ्यांबरोबर शेअर केल्याबद्दल.
Thanks to you.
Rhuta Bhide यांचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा आणि Piyu the storyteller या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Thank you.